तर इस्राएल आणि मंडळी, इस्राएल आणि मंडळीची पुरस पुनर्स्थापना, the restoration of Israel and the church, Israel आणि ख्रिस्ताच्या मंडळीची पुनर्स्थापना याचा आपण सध्या अभ्यास करत आहोत. आणि ह्या मालिकेतला आजचा हा तिसरा भाग आहे, पार्ट थ्री. आणि आतापर्यंत आपण पाहिलं की इस्रायलाविषयी परमेश्वराच्या काय काय भविष्यवाणी आहेत, कशा रीतीने ते इस्रायलच्या बाबतीत पूर्ण होत आहेत आणि जसे देवाचे इस्रायल तसे प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून देवाकडे वळलेले लोक म्हणजे मंडळी, हे देखील इस्रायलाचं एक टाईप किंवा एक प्रतीक आहे. आणि तिकडे इस्रायलाची देव पुनर्स्थापना करीत आहे, इकडे मंडळीची पुनर्स्थापना करीत आहे. आजचा विषय जो आहे तो असा आहे, the uniqueness of Israel, इस्रायलाचं वैशिष्ट्य, इस्रायलाचं वैशिष्ट्य, the uniqueness of Israel. आता आपण पाहिलं की इस्रायल हे जसं काही देवाचं एक घड्याळ आहे की इतिहासामध्ये काळात आपण कुठे आहोत, देवाच्या टाईमटेबलप्रमाणे किती वाजलेले आहेत, किती उशीर झालेला आहे, हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर इस्रायलात काय घडत आहे हे आपण पाहिलं तर आपल्याला दिसून येतं की काय काय पूर्ण झालं, काय काय व्हायचं बाकी आहे. तर प्रश्न असा आहे की इस्रायलाचं काय वैशिष्ट्य आहे? Why is Israel unique? Israel इतकं विशेष किंवा अद्वितीय का आहे? इतिहा पहिले इतिहास याचा सतरावा अध्याय आणि एकविसावं वचन या ठिकाणी काय लिहिले आपण जरा वाचू. पहिला इतिहास सतरा एकवीस. तुझ्या इस्रायल प्रजेसमान भूतलावर दुसरे कोणते तरी राष्ट्र आहे काय? आपली प्रजा करून घेण्यासाठी त्यांचा उद्धार करावयास देव स्वतः गेला, यासाठी की जी तुझी प्रजा तू मिसर देशातून सोडविली तिच्या देखत मोठी व भयानक कृत्ये करून व इतर राष्ट्रांना घालवून देऊन तू आपले नाव करावे. म्हणजे या वचनावरून आपल्याला हे दिसून येतं की जगातील इतर राष्ट्रांपैकी हे एकच राष्ट्र असं आहे की ज्याचा उद्धार किंवा ज्याची सुटका देवाने केली, मिसर देशातून त्यांची सुटका केली. आणि मग निर्गम एकोणावीस वचनं पाच आणि सहा, ज्यावेळेस इस्रायल मुक्त होऊन गुलामगिरीतून मिसर देशाच्या मुक्त होऊन सिनाई पर्वताच्या पायथ्याशी उभे होते, त्यावेळेस मोशेच्याद्वारे परमेश्वराने इस्रायल लोकांना काय सूचना दिल्या, काय आज्ञा केल्या ते जरा आपण वाचूया. निर्गम एकोणावीस आणि वचनं पाच आणि सहा. म्हणून आता तुम्ही खरोखर माझी वाणी ऐकाल, आणि हे परमेश्वर इस्रायलाशी बोलत आहे. तुम्ही खरोखर माझी वाणी ऐकाल आणि माझा करार पाळाल तर सर्व लोकांमध्ये माझे खास निधी व्हाल. खास निधी हा शब्द जरा अंडरलाईन करा. सर्व पृथ्वी माझी आहे, पण तुम्ही मला याजक राज्य, पवित्र राष्ट्र व्हाल. तुला इस्रायल लोकांना सांगावयाचे ते हेच. आता पाच आणि सहा या दोन वचनामध्ये तीन गोष्टी परमेश्वराने इस्रायलाविषयी सांगितलेल्या आहेत. पाचव्या वचनात परमेश्वर म्हणतो की जर तुम्ही माझं ऐकलं, माझ्या सांगण्याप्रमाणे जर चालाल तर तुम्ही सर्व लोकांमध्ये किंवा सर्व राष्ट्रामध्ये जगातल्या माझे विशेष लोक किंवा खास निधी व्हाल, स्पेशल ट्रेजर. आणि मग सहाव्या वचनात त्याने असं म्हटलेलं आहे, म्हणजे पहिली गोष्ट, इस्रायल राष्ट्र देवाच्या दृष्टीने काय होईल, काय असेल, पहिला पॉईंट विशेष निधी, स्पेशल ट्रेजर. दुसरी गोष्ट सहावं वचन, तुम्ही मला याजक राष्ट्र किंवा याजकांचा राष्ट्र, ही दुसरी गोष्ट, दुसरा पॉईंट किंगडम ऑफ प्रीस्ट. आणि तिसरी गोष्ट, इस्रायल देवाच्या दृष्टीने काय होईल, परमेश्वर त्यांचं काय करणार आहे, पवित्र राष्ट्र. म्हणून खास निधी, याजक राष्ट्र आणि पवित्र राष्ट्र ह्या तीन शब्द, हे तीन वाक्यप्रचार जरा अंडरलाईन करा. ह्या तीन गोष्टी इस्रायल लोकांना किंवा इस्रायल राष्ट्राला करण्याचा देवाचा प्लॅन होता आणि आहे. आणि हा प्लॅन परमेश्वर प्रत्येक काळामध्ये ह्या काळामध्ये त्याची योजना पुढे नेत आहे. आता सैतानाने वेळोवेळी अडवलं. सैतान देवाचे उद्देश, देवाचे प्लॅन याच्यामध्ये ते घडून येण्यापासून विलंब करू शकतो, अडथळे आणू शकतो, परंतु देवाच्या योजना किंवा देवाचे उद्देश पूर्ण होण्यापासून सैतान ते रोखू शकत नाही किंवा बंद पाडू शकत नाही. आमेन. म्हणजेच याचा अर्थ असा की जे काही देवाने इस्रायल राष्ट्राविषयी योजले आहे, जो काही इस्रायल राष्ट्रासाठी, इस्रायल लोकांसाठी देवाचा उद्देश आहे, तो पूर्ण होणारच. आणि तो काय, तीन गोष्टी आपण पाहिला: खास निधी, याजकांचा राष्ट्र आणि पवित्र राष्ट्र. पवित्र म्हणजे वेगळं केलेले. आता पाऊल ह्या विषयीचं आणखी एक आणखी काही प्रगटीकरण पाऊल नव्या करारात आपल्याला देतो. रोमकरास पत्र याचा तिसरा अध्याय आणि वचन एक आणि दोन, Romans three one and two या ठिकाणी पाऊल याविषयी आणखी काय सांगतो जरा वाचू. तर मग यहुद्यांची श्रेष्ठता ती काय, किंवा यहुदी इतरांपेक्षा का श्रेष्ठ आहेत, का महत्त्वाचे आहेत, आणि सुनतेचा लाभ तो काय? सर्व बाजूंनी पुष्कळच आहे. प्रथम हे की देववचने त्यांना सोपविलेली होती. देववचने अंडरलाईन करा, म्हणजे शास्त्रलेख किंवा देवाचं वचन किंवा पवित्र शास्त्र हे फक्त आणि फक्त इस्रायल राष्ट्राला देण्यात आलं. जगातल्या कोणत्याही देशाला देवाचं वचन, पवित्र शास्त्र देण्यात आलेलं नाही. ते प्रथम इस्रायलाला सोपवलेलं आहे, दुसऱ्या कोणत्याही राष्ट्राला नाही. आणि म्हणून पाऊल म्हणतो की हे ते वैशिष्ट्य आहे. आमेन. परत एकदा वाचू रोमकरास पत्र तीन आणि वचन एक आणि दोन. तर मग यहुद्यांची श्रेष्ठता ती काय आणि सुनतेचा लाभ तो काय? का इस्रायल श्रेष्ठ आहेत, विशेष आहेत, युनिक आहेत, सर्व बाजूनी पुष्कळच आहे. प्रथम हे की, म्हणजे इतरही गोष्टी आहेत, पण सगळ्यात पहिली गोष्ट ही प्रथम हे की देववचने त्यांना सोपविलेली होती.
म्हणजे पहिल्याने देवाचं वचन, पवित्र शास्त्र हे इस्रायलाला दिलेलं होतं. म्हणजे इस्रायल जर नसतं तर आज आपल्याजवळ bible नसतं. किती जण अजूनही ऐकत आहेत? हे पहिलं वैशिष्ट्य की देवाने त्याचं वचन, त्याचे शास्त्रलेख पहिल्याने इस्रायल राष्ट्रांना दिले. आणि कशासाठी दिले? की त्यांच्याद्वारे ते इतर राष्ट्रांना, इतर लोकांना कळावं की इस्रायलाचा देव कोण, तो कसा आहे, त्याच्या योजना काय आहेत. हे इस्रायलाच्याद्वारे जगाला प्रकट होण्यासाठी इस्रायलाला पहिल्याने देवाचं वचन हे देण्यात आलं. म्हणजे त्यांना सोपवलेलं होतं, पण हे त्यांच्यापुरतं नव्हतं. ऐकून घ्या, त्यांनी इतर राष्ट्रांना, इतर लोकांना ते सांगायचं होतं, गाजवायचं होतं. हा देवाचा उद्देश होता. आता रोमकरासपत्र याचा पहिला अध्याय आणि वचनं चौदा आणि पंधरामध्ये पौलाने रोमकरांना काय लिहिले जरा वाचू. Romans one fourteen and fifteen, रोमकरास एक चौदा आणि पंधरा. तो म्हणतो की हेल्लेनी, बर्बर म्हणजे ह्या दोन वेगळ्या जाती होत्या, ज्ञानी व अज्ञानी या दोघांचाही मी ऋणी आहे. ह्याप्रमाणे रोम शहरात राहणाऱ्या तुम्हासही सुवार्ता सांगण्याची माझ्या ठाई उत्सुकता आहे. पाऊल म्हणतो की माझ्यावर एक ऋण, माझ्यावर एक देवाचं कर्ज आहे, मी ऋणी आहे, कारण देवाने मला जे दिलेलं आहे, प्रगट केलेलं आहे म्हणून. आणि जे वचनाचं सत्य, सुवार्तेचं सत्य पाऊल म्हणतो की देवाने मला सोपवून दिलेलं आहे, हे तुम्ही जे रोम येथील लोक रोमकरांनाही सांगण्याची मला उत्कंठा आहे. आता ही सुवार्ता किंवा देवाचं वचन प्रथम पावलाला दिलेलं नव्हतं. प्रथम संदेश त्यांनी इस्रायलाला दिलं होतं आणि नंतर देवाने पावलाची निवड केली. पण निवड केल्यानंतर त्याला ही सुवार्ता सोपवून देण्यात आली, यासाठी की त्याने ती सुवार्ता इतर लोकांना, इतर राष्ट्रांना गाजवावी. He was entrusted with the gospel. Amen. आणि म्हणून तो म्हणतो की मी ऋणी आहे, माझ्यावर ही जबाबदारी आहे, माझं हे सौभाग्य पण आहे आणि जबाबदारी आहे की देवाने जे मला प्रगट केलं, सोपवलं, ते दुसऱ्यांना सांगणं, इतर राष्ट्रांना प्रगट करणं.
म्हणजे तो देवाचा कारभारी होता. He was a steward किंवा मॅनेजर. मॅनेजर कोण असतो? मॅनेजर मालक नसतो, मालक वेगळा असतो, पण मालकाचं जे काही बिझनेस किंवा जे काही आहे ते मॅनेज जो करतो त्याला म्हणतात मॅनेजर. तसं देवाचे सेवक आम्ही हे स्टुवर्ड किंवा मॅनेजर आहोत, मालक नाही आहे. देवाने त्याचं सत्य, सुवार्तेचं सत्य, त्याचं वचन आमच्यावर सोपवलेलं आहे, यासाठी की आम्ही ते दुसऱ्यांना द्यावं, तुम्हाला द्यावं. आमेन. आणि हे यासाठी देवाने पावलाला निवडलं आणि आयुष्यभर त्याने त्याची सेवा केली, छळ सोसला, दुःख संकटही सोसली, सर्व काही केलं आणि शेवटी आपला प्राण सुवार्तेकरिता अर्पण केला. कशासाठी? की जे देवाने त्याला सोपवलेलं होतं ते कार्य पूर्ण करण्यासाठी, ते दुसऱ्यांना देण्यासाठी. आमेन, हालेलुया. आणि तर प्रथम इस्रायलाला देवाचं वचन देण्यात आली आणि पाऊल हा इस्रायली होता. म्हणजे बघा की देवाचा प्लॅन, देवाच्या योजना इस्रायल माणसाच्याद्वारे, इस्रायली पावलाच्याद्वारे विधर्मी मंडळ्या स्थापन झाल्या. He was called apostle to the Gentile, विदेशांचा प्रेषित त्याला म्हणण्यात आलं. पण तो इस्रायली होता, पण त्यांना विदेशांसाठी नेमलेला होता. आणि पहिल्या विदेशी मंडळ्या त्याच्याद्वारे इतिहासात स्थापन झालेली आहे. किती विशेष आहे नाही का? आता रोमकरास पत्र याच्या नवव्या अध्यायामध्ये आणखी काही वैशिष्ट्य इस्रायल राष्ट्राबद्दल पावलाने सांगितलेले आहे. Romans nine four and five, रोमकरास पत्र नऊ आणि वचनं चार आणि पाच या ठिकाणी पाऊल काय म्हणतो आणि या शास्त्रा या दोन वचनामध्ये आठ वैशिष्ट्य इस्रायल राष्ट्राबद्दलचे पावलाने सांगितलेले आहेत. आठ गोष्टी की ज्यामुळे इस्रायल विशेष आहे, अद्वितीय आहे, इतर राष्ट्रांपेक्षा वेगळा आहे. आठ गोष्टी, एट डिस्टिंक्टिव्ह फीचर्स. पहिलं वचन चार, ते इस्रायली आहेत, त्यांना दत्तकपणा. पहिला पॉईंट, पहिली गोष्ट ॲडॉप्शन किंवा दत्तकपणा. म्हणजे इस्रायलांना देवाने दत्तक घेतलेला आहे, दत्तक पुत्र आणि कन्याचा अधिकार दिलेला आहे.
त्या राष्ट्राला, त्या लोकांना इतर राष्ट्रापैकी, इतर लोकांपैकी देवाचे स्वतःचे स्पेशल लोक म्हणून देवाने निवडलेलं आहे. हे पहिलं वैशिष्ट्य. ते देवाचे निवडलेले लोक आणि निवडलेलं राष्ट्र आहे. दुसरं वैशिष्ट्य, दुसरी गोष्ट, ईश्वरी तेज किंवा the glory. आणि आपल्याला माहीत आहे की ज्या ज्या वेळेस देवाने इस्रायल लोकांना जेव्हा मिसर देशातून बाहेर काढलं, त्याच्यापूर्वी मोशेला जळत्या झुडुपातून दर्शन दिलं, देवाचं गौरव, देवाचं तेज त्या झुडपातून प्रगट झालं. नंतर चाळीस वर्ष अग्निस्तंभ आणि मेघस्तंभामध्ये देवाची उपस्थिती इस्रायल लोकांबरोबर होती. ते तेज दिवसा दो मेघस्तंभ, रात्री अग्निस्तंभ, ते तेज ते देवाचं गौरव. तर हे देवाने त्याचं गौरव फक्त आणि फक्त इस्रायल राष्ट्राला प्रगट केलं. दुसऱ्या कोणत्याही देशाला, कोणत्याही राष्ट्राला देवाने त्याचं तेज किंवा गौरव प्रगट केलेलं नाही, म्हणून ते विशेष आहेत. आणि हे हे गौरव, हे तेज केव्हा प्रगट केलं? ज्यावेळेस त्यांना मिसर देशाच्या गुलामगिरीतून त्या कोकऱ्याच्या रक्ताने बाहेर काढला. तो कोकरा, ऐका, प्रभू येशू ख्रिस्ताचं प्रतीक होता, जगाचे पाप हरण करणारा देवाचा कोकरा. त्याच्या रक्ताने जेव्हा तुम्ही आणि मी शुद्ध होतो तेव्हा देवाचा गौरव, देवाचं तेज आपल्यामध्ये येत असतं, देवाची उपस्थिती आपल्यामध्ये असते. The glory is God's presence. देवाचं देवाचं देवाची उपस्थिती म्हणजे देवाचं गौरव आहे. देवाची उपस्थिती आपल्याला जाणवली म्हणजे देवाचा गौरव आपल्याबरोबर आहे, आपल्यामध्ये आहे. The glory is God's presence or the presence is God's glory. लक्षात घ्या, ही दुसरी गोष्ट. आता तिसरं वैशिष्ट्य, चौथ्या वचनात काय सांगितले? करारमदार किंवा द कव्हेनंट्स. अब्रामापासून जे जे करार देवाने इस्रायल राष्ट्राशी केले, जे जे करार परमेश्वराने केले ते अब्रामापासून अब्रामानंतर केवळ फक्त आणि फक्त इस्रायल लोकांशी, इस्रायल राष्ट्राशीच केलेले आहेत. म्हणून करार हे त्यांचे आहेत, पाऊल आपल्याला सांगतो. हे तिसरं वैशिष्ट्य. चौथं, शास्त्रलेख किंवा शास्त्रदान.
किंवा शास्त्र म्हणजे नियमशास्त्र, देवाचं वचन. तर नियमशास्त्र प्रथम इस्रायलाला देण्यात आलेलं होतं आणि इस्रायलाला दिलं होतं आणि त्यांना आज्ञा केली की त्यांनी हे पाळावं, ते सण वार, ते अर्पणं वगैरे. हे नियमशास्त्र विदेश इतर राष्ट्रांनी किंवा इतर देशांनी पाळावं, विधर्म्यांनी पाळावं ह्याच्यासाठी देवाने दिलेलं नव्हतं आणि देवाची तशी अपेक्षाही नव्हती. ऐकून घ्या, नियमशास्त्र हे फक्त इस्रायलासाठी होतं, कारण विधर्म्यांना देवाने दुसरा नियम दिलेला आहे, है ना. ज्यांना नियमशास्त्र नाही, ज्यांना देवाचं देवाचं वचन दिलेलं नाही, त्यांचा न्याय देव कसा करेल? त्यांना दुसरा मार्ग की त्यांची सत्सद विवेक बुद्धी, कॉन्शियन्स, की ज्याच्यावरून काय राईट आणि काय रॉंग हे ते ओळखू शकतात आणि जर योग्य आहे ते ओळखू शकतात तर त्याच्यात पुढे जाऊन देव त्यांना त्याचं सत्य, सुवार्तेचं वचनाचं सत्य प्रगट करू शकतो. म्हणून म्हणून विधर्म्यांना कॉन्शियन्स किंवा सत्सद विवेक बुद्धी दिलेली आहे आणि इस्रायल लोकांना नियमशास्त्र किंवा देवाचं वचन दिलेलं आहे. आमेन. पाचवी गोष्ट पाचवी गोष्ट उपासना किंवा भक्ती. रोमकरास पत्र नऊ चार, the service of God. आता देवाची भक्ती कशी करायची, कुठे करायची, ह्याच्या सूचना, ह्याच्या आज्ञा देवाने त्याच्या लोकांना दिलेल्या होत्या, इतर कोणत्याही देशाला दिलेल्या नव्हत्या. म्हणून इतर कोणत्याही राष्ट्राला, देशाला माहीत नव्हतं की निर्माणकर्त्या देवाची भक्ती कशी करावी. त्यांनी त्यांच्या पद्धतीने केलं, पण ॲक्च्युली त्याची भक्ती कशी करायला पाहिजे हे सत्य फक्त देवाने इस्रायल लोकांना प्रगट केलेलं होतं. आणि त्या भक्तीमध्ये याजक असत, अर्पणा असत, हे सर्व इस्रायलाला दिलेलं होतं. आणि हे कुठपर्यंत? प्रभू येशू ख्रिस्ताच्या जगात येण्यापर्यंत, आगमनापर्यंत. ही पाचवी गोष्ट, हे पाचवं वैशिष्ट्य. सहावी गोष्ट जी सांगितलेली आहे ती म्हणजे वचनं ही आहेत. महान वचन पाच, महान पूर्वजही त्यांचे आहेत. महान पूर्वज. आता हे पूर्वज म्हणजे कोण? अब्राहम, इसाक, याकोब आणि योसेफ यांना पेट्रियार्स किंवा इस्रायलाचे पूर्वज असे म्हटलेले आहेत. आणि पौल म्हणतो रोमकरास नऊ पाचमध्ये की महान पूर्वजही त्यांचे, त्यांचे म्हणजे कोणाचे? इस्रायलाचे, म्हणजे पूर्वज देखील इस्रायली आहेत.
म्हणून इस्रायल विशेष आहे. ही सातवी गोष्ट. आता सात हा पूर्णतेचा आकडा आहे, परंतु आणखी एक आठवी गोष्ट, आठवं प्रगटीकरण, आठवं वैशिष्ट्य देवाने त्याच्या वचनात इस्रायल राष्ट्राविषयी, इस्रायल लोकांविषयी प्रगट केलेलं आहे. आणि ते कोणतं माहिती आहे का? वचन पाच, त्यांच्यापासून देह संबंधाने किंवा देहाने ख्रिस्त आहे. आठवं वैशिष्ट्य काय? की इस्रायल राष्ट्रातून मसीहा किंवा जगाचा तारणारा हा जन्मलेला आहे. तो इतर कोणत्याही देशातून, राष्ट्रातून आलेला नाही. आणि याच्यावरून काय समजतं की ख्रिस्ती धर्म हा पाश्चात्य धर्म नाही, वेस्टर्न रिलिजन नाही, कारण इस्रायल आशिया खंडामध्ये आहे. Christianity is not a Western religion जसं लोक समजतात. तर आठवं वैशिष्ट्य हे की मसीहा म्हणजे ख्रिस्त हा इस्रायल राष्ट्रातून आला, इस्रायल देशातून आला. आणि हा देवाचा प्लॅन होता, देवाची योजना तशी होती. म्हणून इस्रायल राष्ट्राचं सगळ्यात महान आणि अंतिम योगदान जगाला जर कोणतं असेल तर तो म्हणजे त्यांनी जगाला जगाचा तारणारा दिला, उपलब्ध करून दिला. सर्वात मोठी देणगी त्यांनी तुम्हाला आणि मला दिली. तर ह्या आठ गोष्टी इस्रायल राष्ट्राला इतर राष्ट्रांपासून वेगळं करतात आणि म्हणून इस्रायल राष्ट्र हे इतर राष्ट्रांपेक्षा वेगळं आहे. इस्रायल लोक हे इतरांपेक्षा वेगळे आहे. That is the uniqueness of Israel. Amen. आता आज आपण इथेच थांबू आणि हा स्टडी पुढे कंटिन्यू ठेवूया.